त्या शिक्षणाधिकाऱ्याकडे सापडले कोटींचे घबाड. पत्नी मुलावर देखील गुन्हा दाखल.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
सोलापूर जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्याकडे भ्रष्ट व गैरमार्गाने कायदेशीर आणि ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक किमतीची अपसंपदा आढळून आली आहे. यानंतर किरण लोहारसह त्यांची पत्नी, मुलावरही सोलापुरातील सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांनी फिर्याद दिली आहे.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
सोलापूर प्राथमिक शिक्षण विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी किरण अनंत लोहार, त्यांची पत्नी सुजाता किरण लोहार आणि मुलगा निखिल किरण लोहार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्यांच्याकडे उत्पन्नापेक्षा 111.93% अपसंपदा आढळली आहे. दरम्यान लोहार यांनी परीक्षण कालावधीमध्ये भ्रष्ट व गैरमार्गाने कायदेशीर आणि ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक 5,85,85,623 रुपयांची अपसंपदा जमविली आहे. त्यांची पत्नी सुजाता लोहार व मुलगा निखिल लोहार यांनी किरण लोहार यांना भ्रष्ट मार्गाने अपसंपदा संपादित करण्यास अपप्रेरणा तसेच सहाय्य केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या नेतृत्वाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली आहे. तत्पूर्वी शालार्थ आयडी प्रस्तावासंदर्भात दाखल प्रस्ताव मंजूर करण्यासाठी लोहारांनी तक्रारदाराकडून लाच घेतली होती. त्यावेळी त्यांना कार्यालयातच रंगेहात पकडले होते.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.